आज आपण पाहणार आहोत सोयाबीन भुर्जी. ही एक चविष्ट, पौष्टिक आणि प्रथिनांनी भरलेली डिश आहे. शाकाहारी लोकांसाठी उत्तम पर्याय आहे. तर चला बघूया. नमस्कार, मी रसिका, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. एका भांड्यात पाणी उकळायला ठेवूया. पाण्याला उकळी आली की यामध्ये सोयाबीन वडी पाच मिनिटं शिजवून घेऊया. नंतर पाणी गाळून घेऊ. त्यावर एक ग्लास नॉर्मल पाणी घालून सोयाबीन वडी पिळून घेऊ. आणि चॉपरमधून बारीक करून घेऊ. आता फोडणी घालू. कढईत तेल गरम करायला ठेवू. यामध्ये मोहरी, जिरा, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, ठेचलेलं आलं, लसूण, कोथिंबीर घालून घेऊ. नंतर टोमॅटो, मीठ घालून परतून घेऊ. नंतर लाल तिखट, हळद, धना पावडर घालून मिनिटभर परतून घेऊ. थोडं पाणी घालून मसाले शिजवून घेऊ. आपण बारीक केलेले सोयाबीन घालून घेऊ. मिनिटभर परतून यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून वाफेवर दोन ते तीन मिनिटं शिजवून घेऊ. रोटी बनवून घेऊ. सर्व करू. फुलका, रोटी, चपाती सोबत अप्रतिम लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.